काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप नाईन न्यूज मध्ये. पुण्यामध्ये बाउन्सरने एका नर्सला मारहाण केली. किरकोळ कारणावरून नर्स आणि वॉर्डबॉयला मारहाण करण्यात आली. जम्बो कोविड सेंटरमध्ये ही मारहाणीची घटना घडली. औरंगाबाद संभाजीनगर वादात आता मनसेनं देखील उडी घेतली असून प्रजासत्ताक दिनापर्यंत शहराचं नाव न बदलल्यास मनसे स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. शहरामध्ये बॅनरबाजी करून मनसेनं हा इशारा दिला. पुण्याच्या नरेगावातील भूमकर वस्तीमध्ये असणाऱ्या सेल्फी पॉईंटची अज्ञातांकडून तोडफोड करण्यात आली आहे. विशेष म्हणजे कालच नरेगावाला पुणे महापालिकेमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानंतर ही घटना घडली. केंद्राचं पथक विदर्भामध्ये दोन दिवसांच्या दौऱ्यावर असून त्यांनी पूर्व विदर्भातील नुकसानीच्या पाहणीला सुरुवात केली आहे. पथकानं पूरग्रस्तांची विचारपूस केली असता शेतकऱ्यांनी मदतीवर नाराजी व्यक्त करत पुरेपूर मदत करण्याची मागणी केली. पुणे मेट्रोकडून पिंपरी ते शिवाजीनगर या मेट्रोच्या पहिल्या टप्प्याच्या कामाचं ड्रोननं चित्रित केलेल्या व्हिडिओचं सादरीकरण करण्यात आलं. या पहिल्या टप्प्यामध्ये मेट्रोचं स्टेशन, मार्गिका कशा पद्धतीने उभारल्या जात आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न मेट्रोनं केलाय. पुणे महापालिका क्षेत्रातील शाळा चार जानेवारीपासून सुरू होणार आहेत. इयत्ता नववी ते बारावीचे वर्ग सुरू करण्यास परवानगी देण्यात आली आहे. तर शालेय विभागाच्या सर्व नियमांचं पालन करण्याचे आदेश पुणे पालिका आयुक्तांनी दिले आहेत. आरोपीच्या समर्थनार्थ मोर्चा काढणाऱ्या भाजपा आमदार देवयानी फरांदे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेमधून आपलं म्हणणं मांडलं. मी नाही तर पोलीसच गुन्हेगाराला पाठीशी घालत असल्याचं फरांदे यांनी म्हटलं. पिंपरी चिंचवडमध्ये भोसरी पोलिसांनी बनावट गुटखा बनवणाऱ्या टोळीला अटक केली. ही टोळी एका मशीनच्या माध्यमातून गुटखा बनवत होती. तर हा गुटखा बनवण्यासाठी परराज्याचा माल आणण्यात येत होता. पोलिसांनी गुटखा बनवण्यासाठी वापरण्यात येणारं मशीन ताब्यात घेतलेलं आहे. सरकारला ईडब्ल्यूएस द्यायचा अधिकार नाही असं स्पष्टीकरण मराठा मोर्चाचे नेते विनोद पाटील यांनी केलंय. ईडब्ल्यूएस आरक्षणाचा मराठा आरक्षणाशी संबंध नाही असंही विनोद पाटील यांनी म्हटलं. राज्याच्या